तुमचं नाव सांगा.
अक्षय.
अं, एकंदरीत अक्षय, तुमच्या बॅकग्राऊंड बद्दल सांगा थोडं. तुमचं जन्म कुठे झाला, तुम्ही शिक्षण कुठे घेतलं आणि काय?
जन्म माझाच झाला पुण्यामध्ये.
ओके, त्याच्यानंतर शिक्षण वगैरे नवीन नापास.
शिक्षण नववी नापास.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढे शिकावं नाही वाटलं का?
नाही, शाळेतनच काढून टाकलं.
कशामुळे?
किरकिर झाली होती प्रिन्सिपल बरोबरच.
हा, त्याच्यानंतर तुम्हाला घरच्यांनी कोणी म्हणले नाही की आता पुढे शिक?
जा म्हणलं होतं पण मीच नाही गेलो.
तुम्हीच नाही गेले. त्याच्यानंतर काय केलं मग?
त्यानंतर काय मग घरीच जॉब केल्यानंतर
जॉब केला. काय जॉब केला?
आईस्क्रीमच्या दुकानामध्ये
आईस्क्रीमचा जॉब. किती वर्ष जॉब केला?
सहा वर्ष होते.
त्या सहा वर्षाचा अनुभव घेतल्यानंतर तुम्हाला वाटलं का स्वतःच काहीतरी करावं म्हणून?
हा, स्वतःची इच्छा होती बिझनेस काहीतरी करावं, किती दिवस दुसऱ्यांच्या इथं काम करणार ना.
कशी केली सुरुवात?
सुरुवात मध्ये काय शून्यातनच केली, जे काय ते आई वडिलांच्या आशीर्वादानेच.
हा, सुरुवात केली म्हणजे को- कोणता बिझनेस केला, स्टार्टअप काय केलं?
बिझनेस म्हणजे आता मला सगळ्यात पहिला वडापावच होता, तो आता बंद आहे.
हा,
म्हणलं आता थोडं उन्हाळा चालू आहे, थोडं ज्यूसची गाडी टाकू, त्याच्या हिशोबाने मी केला.
ओके.
मग एक जागी बघितलं, म्हणलं स्वतःच काहीतरी चालू करू.
हा, ते किती दिवस केलं तू
आता किती चार पाच दिवस झालं चालू केलं
वडापावचं?
वडापावचं. मला दोन तीन चार पाच महिने होते कमीत कमी लॉस. म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये ऍक्च्युली वडापाव कोण खातच नाही गरम, सगळे थंडच पितात नाही का, त्याच्यामुळे
हा, ही आयडिया कशी होती?
त्यावेळी अशीच बसल्या जागी काहीतरी करू म्हणलं.
अच्छा, नाही मग याच्यामध्ये पण बरेच जण मशीन वगैरे वापरतात, मग तुम्हाला गाड्याच कसं होतं?
गाडी म्हणजे ऍक्च्युली मला बरोबर टायमाला आई वडिलांच्या असं टायमावर गाडी भेटली मला, म्हणून मी ती गाडी घेतली.
अच्छा,
मशीन कधी रोडला नाही मशीन टाकू शकत, लाईट घ्या परत रोडला, त्यामुळे म्हणलं आपली गाडीच घ्यावं आणि चालू करू.
हम्म.
तात्पुरतं नंतर बघू म्हणलं का एखादं दुकान बघून.
किती दिवस झाले करताय मग आता?
आता हे दहा पंधरा वेळ झालं चालू आहे.
कसा आहे रिस्पॉन्स?
आहे आता थोडंफार म्हणजे बऱ्यापैकी आता हळूहळू वाढत चालले कस्टमर.
ओके, मग याच्यासाठी तुम्ही अशी फिक्स जागा बघितली का इथंच रोडवरती विकता?
आता इथंच करणार चार महिने इथंच.
चार महिने ते म्हणजे वडापाव नंतर तुम्ही डायरेक्ट हे सुरू केलं का मधात?
आता हे चालू केलं मी वडापाव नंतर डायरेक्ट.
म्हणजे मधात तुमचं अं, दो- अं, सहा महिने फक्त वडापाव होता का?
हा,
त्याच्या आधी तुम्ही जॉब करत होता.
जॉब केलं,
आता समजा हा तर फक्त उन्हाळ्याचा सीझन तुमचा रस चालेल, त्याच्यानंतर पुढे काय प्लॅन?
परत वडापाव चालू करायचं.
परत वडापाव. त्याच्यामध्ये तो तुम्हाला लॉस झालाय.
मग काय तर अजून चालू करायचं, माघार घ्यायची ना, काय तर करत राहायचं.
ओके, एवढं मोटिवेशन कुठून येतंय तुम्हाला?
बसल्या जागी काय तर सुचवायचं ना, पैसेच पाहिजे म्हणलं तर काय करणार ना. पैसे महत्वाचे, त्याच्याकडे पैसे पैसे असल्याशिवाय इज्जत नाही.
बरोबर बरोबर.
पैसे असेल तर इज्जत नाही तर काय फायदा नाही.
तुमचं लग्न झालंय का? लग्न झालंय?
हा, लग्न लग्न झालं
कधी झालंय?
दोन हजार अठरा.
दोन हजार अठरा.
मग अं, जेव्हा तुमच्याकडे असे लॉसेस होतात का, वडापावचं नाही आला, मग तुम्ही हे सुरू केलं.
वडापावची ऍक्च्युली मला चालू होतं, पण मीच बंद केलं नाही का. उन्हाळ्यामध्ये ऍक्च्युली कोण घेत नाही, दुपारचा वडापाव खात नाही, सगळं थंडच पितात, त्यामुळे मी बंद ठेवलं.
हा, याच्यामध्ये तुमच्या घरच्यांचा सपोर्ट कसा आहे तुम्हाला?
घरच्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे मला.
ओके.
जे काय ते घरच्यांच्या आई वडिलांच्या आशीर्वादानेच आपलं आतापर्यंत.
त्यांचं म्हणणं आहे काय करायचं करा.
हा, त्यांचा पाठिंबा आहे, खूप पाठिंबा आहे मला.
याच्यासाठी जे काय तुम्हाला भांडवल लागतो, पैसा लागतो, ते कोण पुरवतो?
हा, भांडवल तर सगळं आईच, आई वडील तर नाही पण आईच सगळं जे काय ते.
अजून कोण कोण असतो तुमच्या घरी, भाऊ वगैरे?
भाऊ झाला, भाऊ आहे माझा बारका.
तुम्ही दोघं मिळून करता?
तो नसतो, ड्युटी करून आला, म्हणजे जॉबला जाऊन आलो, तुझा हप्ते असतो.
ओके. जेव्हा अं, वेळ असतो तेव्हा तेव्हा तुमचा भाऊ इथे तुम्हाला मग.
हा, भाऊ येतो चार चार नंतर.
ओके. मग हे आता जे काम आहे
आणि बा तो मित्र आहे माझा, मित्रांचे पण सपोर्ट आहे मला.
आणि हे काम जे आहे आता तुम्ही करता, हे एकट्याचं काम नाही, याला दोन माणसं लागतात.
नाही, तीन चार जण तर लागतो.
मग कसं तुम्हाला मेन सपोर्ट कोण करतोय तुम्हाला या कामात?
आता तर मित्रच करतो.
चालेल. तुम्ही एवढे मोटिवेट होतायत, तुमच्यासारखे अजून बरेच तरुण आहेत, त्यांना तुम्ही कसं मोटिवेट करणार की काय करायला पाहिजे? त्यांना कळत नाही काय करावं.
काय बिझनेस ऑप्शन आपण एकच सांगतो, बिझनेस करा.
कमीत कमी भांडवलात काय बिझनेस करू शकतात ज्यांच्याकडे कमी?
कमीत कमी आता असं कुठलंच नाही की बिना भांडवलचं होत नाही. भांडवल तर सगळ्यालाच लागतो, भांडवलशिवाय बिझनेस होणारच नाही.
हम्म. हम्म.
भांडवल जेवढं लावतील तेवढं चांगलं करू शकता ना तुम्ही.
बरोबर
जेवढं कमी लावतील तेवढं मग क्वालिटी पण तेवढं हे ठेवावं लागेल थोडी.
बरोबर. पण भांडवलासोबत अं, तो चालला पण पाहिजे, नाही तर मग परत लावलेलं भांडवल.
हा, मग तसं बिझनेस बघितलंच पाहिजे ना. मग करतानाच आपण विचार केला पाहिजे आपण करायचं काय.
हा, काय विचार केला पाहिजे?
आता मी तर खूप विचार केला काय करू काय करू, शेवटी वडापाव चालू केलं, त्यानंतर हे केलं.
हा,
अजून बरं भविष्यात काय आपल्याला वाटलं तर करताना ते करायचं.
एखाद्याला जर तुमचा रस प्यायचा तर कुठे यायचं ते?
पाषाण रोडला इच्छा झाली कोणी तर पाषाण रोडला यावं.
पाच तुम्ही जसं म्हटले की तुमचा आईचा खूप सपोर्ट आहे तुम्हाला, तर काय म्हणले तुमची आई तुम्हाला, काय सांगितलं आई?
आई काय म्हणते, काम नको, काम तर काम तर करत होतो मी, पण आईची इच्छा आहे तू स्वतः काहीतरी चालू कर.
हम्म.
कारण घ्यायला किती दिवस काम करणार ना लोकांपाशी.
हम्म.
घरच्यांचा जर सपोर्टच आहे बिझनेसच्या बाबतीमध्ये पहिल्यापासूनच, तुम्ही स्वतःच काहीतरी चालू करा.
हम्म. हम्म. काय वाईट अनुभव आलेत का तुम्हाला?
हा,
वाईट अनुभव आलेत का काही हे बिझनेस करत?
वाईट म्हणजे आमचे वडील गेल्यानंतर आमचं एवढंच बघतो वाईट आम्हाला, बाकी काय नाही.
कधी वारले तुमचे वडील?
वडील दोन हजार अकरा मध्ये वारले होते.
त्याच्यानंतर मग आईनच तुमच्या घर.
आईनेच, आईच आतापर्यंत जे काय सपोर्ट आहे आईच आहे.
ओके.
काय भावना आहेत आईबद्दल, काय सांगा?
हा,
आईबद्दल काय भावना आहेत तुमच्या, काय सांगा?
काय भावना, आई येतं सगळं जन्म म्हणून, आयुष्य दुसरं काय नाही, आयुष्य दुसरं कोणी जावं.
बिझनेस बद्दल तुमचे अं, निय- हे काय आहेत, अं, तत्व काय आहेत किंवा नियम अटी काय? बिझनेस केला तर कसा केला पाहिजे, काय वाटतं?
असं जेवढं प्रामाणिक करताल तेवढं इमानदारीने करताल तेवढं चांगलं आहे. जेवढं बेमानी करताल तेवढं लॉस मध्ये, जेवढं इमानदारी कराल तेवढं चांगलं आहे.
अजून काही इच्छा आहे का की असा एखादा बिझनेस स्टार्ट करावा तुम्हाला, असं काही ॲस्पिरेशन आहे का की काहीतरी करावं?
आता सध्या चार महिन्यानंतरच, जोपर्यंत आहे तोपर्यंत काहीच नाही.
भविष्यात?
भविष्यामध्ये इच्छा तर आहे खूप मोठं व्हायचंय बिझनेस करूनच, पण जोपर्यंत शून्यात ना आपल्या वरती जायचं, पण आपली इच्छा आहे
ओके.
डायरेक्ट मोठा घास नाही जायचं, आपल्याला हळूहळू वरती जायचं.
मित्रांचा सपोर्ट किती महत्वाचा आहे?
मित्र.
मित्रांचा आहे ना सपोर्ट, घरच्यांचा तर खूपच आहे, पण मित्रांचा पण आहे.